दादा, जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी अशी आहे की ओबीसी मधूनच आरक्षण हवं आहे, पण ओबीसी मधून आरक्षणाला थोड्याशा मर्यादा आहेत. ओबीसी समाज सुद्धा नाराज आहे आणि त्यांनी सुद्धा प्रति आंदोलन सुरू केले आहेत, प्रति रॅल्या सुद्धा सुरू झाल्यात. काय सांगाल याच्यामध्ये?
हे राजकारण चालू केलेलं आहे, कुणी विरोध करत नाही, कुणी काही नाही. ओबीसी हा कुणबी मराठा हा शब्द पाटलांनी शोधून काढलेला आहे, त्याच्यामुळे हा कुणबी शब्द ओबीसीमध्ये फिट बसलेला आहे आणि हे सरकारने सुद्धा मान्य केलेले आहे. ज्या अर्थी ह्या नोंदी सापडल्यात त्या अर्थी सरकारने सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे होतं. हे सगळं झालं असताना पाठीमध्ये खंजर खूप असला आहे त्यांनी. जे 10% आरक्षण देते ते ओबीसीच्या बाहेर द्यायला लागले ते, आणि जे बाहेर दिलेलं आरक्षण ह्याच्या पाठीमागं दिलेलं आरक्षण आहे ते काय टिकलेलं नाही. आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे आणि जर टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते ओबीसीमध्ये द्यायला पाहिजे, अन्यथा द्यायला नाही पाहिजे. हे
या मागणीमुळे मराठा आणि ओबीसी वाद वाढत चाललेला आहे, काय सांगाल?
हे अर्थार्थी चुकीचं आहे. ओबीसी समाज हा आमचा लहान बंधू आहे, ते ओबीसी समाज नाराज नाही आहे. ज्या अर्थी धनगर समाज हा आरक्षण मागतो ते ST मध्ये त्यांना द्यायला पाहिजे आरक्षण. ओबीसी समाजामध्ये असे इतर कास्टमध्ये भरपूर समाज आहे आणि जर मराठा बांधव जर ओबीसीमध्ये मागत असेल तर ओबीसी समाज सुद्धा नाराज होणार नाही, त्याला सगळा सपोर्ट आहे त्यांचा. पण
समाज नाराज नाहीये, फक्त राजकारण चालू केलंय. काही ओबीसी नेत्यांना ह्या शासनाने आणि विशेष करून बीजेपीने पुढे करून मराठा आणि ओबीसी जरी करायची, मराठा समाज आपल्या मागे येत नाही, मग 100% ओबीसी समाज हा कसा सरकारच्या मागे घ्यायचा हे सरकारचं षडयंत्र आहे. त्यासाठी काही 10-5 ओबीसीचे नेते त्यांनी म्हणजे त्यांना लालच देऊन पुढे केलेले आहेत आणि आमचे जे 30% नेते आहेत मराठा समाजाचे त्यांच्या मागं काही 10-20% मराठा समाज येईल, ही शासनाची रणनीती आहे आणि जेणेकरून आपण या ठिकाणी पुन्हा सत्य येऊ हे शासनाचा प्लॅन आहे. परंतु ओबीसी आणि मराठा हा वाद कुठेही नाही.
मला एक सांगा,
गावखेड्यामध्ये सरळ सरळ एका म्हणजे व्यवहाराने आगुण्या गोविंदाने राहणार, लग्न कार्यात जातात, सुखदुःखामध्ये जातात. ओबीसी आणि मराठा वाद हा शासनाने लावलेला आहे, त्याच्यामुळं खाली लेवलला ओबीसी आणि मराठा वाद बिलकुल नाही, फक्त शासनाने लावलेलं षडयंत्र आहे. दोन समाजामध्ये दरी करायचे, एक समाज आपल्या बाजूने घ्यायचा, दुसरा समाज जरी विरोध केला तर, कारण की बीजेपी सरकारमध्ये आमचा DNAच ओबीसीचा, मग याचा अर्थ त्यांना पूर्ण सपोर्ट हा ओबीसीला केलेला आहे, मराठा समाजाला पूर्णतः बाजूला केलेला आहे.
एकच शेवट प्रश्न, हे जाहीर पाटील आहेत, हे जाहीर पाटील आहेत, एकच प्रश्न, बस संपला विषय.
बोला सर.
तुम्हाला घ्यायचा का? बरोबर.
प्रश्न असा आहे,
एकत्र झाले, ओबीसी जर एकत्र झाला तर मराठा समाज ओबीसी मध्ये आहे ना, काय विदर्भातला मराठा समाज ओबीसी मध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्राला ओबीसी आहे, ओबीसी एकत्र तर मराठा समाज राहतो, त्याचा काय फरक पडणार नाही असा. फक्त आम्हाला आरक्षण.
पण जसं छगन भुजबळ आहेत, ओबीसी नेते एकत्र आहेत, मराठा नेते एकत्र नाही आहेत, म्हणजे पाठीशी नाही आहेत.
मराठा नेतृत्व एकत्र नसलं तर मराठा समाज एकत्र आहे ना. आज मराठा समाज एकत्र आहे, नेते एकत्र असून उपयोगाचं नाही ना. आणि ओबीसी नेत्यांनी जे षडयंत्र रचलंय की मराठा आणि ओबीसी वाद हा समाजाचा वाद नाही आहे, हा नेत्यांनी लावलेला वाद आहे.
मराठा समाजाचे नेते न एकत्र येण्याचं कारण आहे की ह्यांच्याकडे गडगंज संपत्ती, कारखानदार आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, यांनी 70 वर्षे पदं भोगले तर यांच्याकडे अमाप संपत्ती आहे. परंतु 70% असा समाज आहे की दोन टायमाच्या भाकरीसाठी झुंजतोय. म्हणून 30% पुढारी हे मराठा समाजाचे कधी एकत्र होणार नाहीत, वेगवेगळ्या पक्षात विखुरले गेलेत आणि त्यांनी स्वार्थ साधलेला आहे.
पुढारी सोडून
त्यांच्यामुळे हा समाज आज ह्या परिस्थितीला आलेला आहे. 30% समाज जरी आमचा आम्ही सोडून दिलेला आहे, 70% समाज एक झालेला आहे. जरी ओबीसीचे लोक एकत्र झाले, आमच्या मराठ्याचे पुढारी कधी एकत्र होणार नाहीत. आणि त्यामुळे सर्वसामान्य 70% समाज आणि हा आमचा सर्वसामान्य सरसेनापती 70% समाजाचा आहे. म्हणून येणारा काळ जे उद्रेक होता 70 वर्षापासून, तो उद्रेक जरांगे पाटलाच्या माध्यमातून आता बाहेर आलेला आहे की जी तरुण पिढी रस्त्याला आलेली आहे. कारण की आतापर्यंत उद्रेक करायला कोणी गेलं तर त्याला मॅनेज करायचे, त्याला आमदार खासदार करायचे, त्याला काहीतरी महामंडळ द्यायचे, परंतु असा एकमेव माणूस आहे हा सरकारला मॅनेज झालेला नाही. म्हणून हा उद्रेक ह्या माणसाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण आलेला आहे. म्हणून 30% समाज जरी आमच्यासोबत नसला तर आम्हाला त्याची पर्वा नाही. 70% समाज हा आज एक झालेला आहे, जागृत झालेला आहे आणि उद्याच्या काळामध्ये परिवर्तन हा 70% समाजच महाराष्ट्रामध्ये करणार आहे. हा काळ्या दगडावरील पांढरी रेषा आहे.
किती धनगर बांधव समावेश झालेला आहे?
25% आहेत, 100%, 25-30% आहे धनगर समाज आहे.
भरपूर समाज धनगर समाजाचा पाठिंबा.
हा दुसरा पण आपलं
धनगर, मुस्लिम, दलित समाज, ओबीसीचा इतर भटके समाज हे या रॅलीमध्ये आहेत. विशिष्ट काही बोटावर मोजण्या इतके समाज फक्त या रॅलीमध्ये नाही जे विरोध करतात. बाकीचा ओबीसी बांधव कुणीही या रॅलीला विरोध करत नाही, उलट सपोर्ट करतात हे त्यांना.
धनगराचा आणि आमच्या आरक्षणाचा कसलाही अर्थ आर्थिक संबंध नाही.
धनगर समाज 80
त्यांचं आरक्षण मागतात ते त्यांच्या दुसऱ्या ST मधून, आणि हे आमचं जे काही लढा चालला ओबीसी नेते त्यांचे संभ्रम निर्माण करतात आणि त्यांचा आणि आमचा कसलाही जाती लोक बिघडण्याचं कारण नाही.
ST मधून द्यायचं
आम्हीच्या धनगर समाजाचा आमच्या समाजाला 100% सपोर्ट आहे, याच्यात कसलाही मत नाही. काही पुढाऱ्यांनी फक्त याच्यात स्वतःच्या स्वार्थासाठी चलबिचल करून धनगर समाजाची दिशाभूल करतात, ते लवकरच समाजाच्या लक्षात येईल.
भांडणं लावायचं काम केलेलं आहे.
एवढं एक मराठा ला.
Thank you बरं का.